नळाचं कनेक्शन नाहीये, नळाचं कनेक्शन नाहीये, पाणी देखील चालू नाहीये. तुम्ही याच्यात आपली कोटेशन किती आहे? नळ कनेक्शन कोटेशन किती आहे आपलं? हा, नळाचं कोटेशन किती आहे नवीन कनेक्शन घेण्यासाठी? हा,
कोटेशन किती आहे?
4000 कनेक्शन किती आहे? तुम्ही सांगा ना त्यांना, काय तुम्ही उत्तर द्या मला. किती आहे? 4000. बरं ठीक आहे, 4000 मधून आपण निव्वळ कोटेशन किती घेतो? हा, 1500 रुपये आणि 2500 काय घेतो? 2500 डिपॉझिट घेतो. थांबा ना, तू होती ना काय बोलू, थांबा ना, आम्ही त्यांना विचारतोय. आपण डिपॉझिट किती घेतो? डिपॉझिट 2500 आणि पाणीपट्टी किती घेतो? 1500.
1600, 1600 डिपॉझिट आणि पाणीपट्टी 1500, असे मिळून 4100.
ठीक आहे, 4100 रुपये. बरं, आता त्या तिथं पाणी नाहीये, म्हणजे तो जो पाईप टाकला ना आपण नवीन गावठाण, तिथे नवीन लाईन टाकली ना, त्याला पाणी नाहीये, काहीच नाही. आणि तुम्ही याची पट्टी घेतली कशी? हा पुरावा माझ्याकडे. याची पाणीपट्टी आणली, पाणीच नाहीये, कनेक्शन सुद्धा नाही, कनेक्शन सुद्धा नाही, तरी पाणीपट्टी तुम्ही 24 25ची घेतली.
कनेक्शन घेतलंय का? त्याला नळच नाही, 5 वर्ष ग्रामपंचायत लावली.
अहो पाहिलं लागे नाही, आता साहेब तुमचेच आहे. काय 4100 रुपये यांनी घेतलेले, 4100 रुपये यांनी घेतले. सद्यस्थितीत पाणी नळाला येत नाही, ॲथोराईज कनेक्शन देखील नाहीये, यांनी पाणीपट्टी घेतलेली. मग कनेक्शन नाही, आम्ही फक्त तुमच्याकडे, तुम्ही कनेक्शन दिलं का? हे मे महिन्यात आम्ही तुमचं कोटेशन भरले, तुम्ही अजून कनेक्शन दिलं का? कुणाला विचारलं लागेल? विचारा ना तुम्ही कर्मचाऱ्यांना. हा, मे 10, ऐका ना, 10/5/2024 ला तो कोटेशन भरलेलं आहे आणि त्या कोटेशन मध्ये कुठलाही कोटेशन म्हणून उल्लेख नाही. आपण बरं आता समजा मी 4 वर्षांनी नळ बंद केला तर तुम्ही मला कोटेशन रक्कम परत द्याल का? माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या ना. ऐका ना, मी 4 वर्षांनी समजा नळ बंद केला तर तुम्ही मला कोटेशन परत देता का? काय म्हणता? कोटेशन आणि माझा प्रश्न असा आहे की मी 4 वर्षानंतर नळ कनेक्शन बंद केलं तर मला कोटेशन परत मिळेल का?